कांदा घेतलाय, आला लसूणची पेस्ट घेतले, कोथिंबीर घेतले, दही घेतले, चिंबोरी. आता आपण हळद टाकूया याच्यात, दोन चमचे मसाला.
एक वाटी दही टाकलेले आहे.
आपण सुहाना बिर्याणी मसाला टाकूया. आता आपण टाकूया चिंबोरी.
बघा एक नंबर सुगंध आलाय, खतरनाक.
पंधरा मिनिटांनी नंतर बघू शिजली की.
शिजले काय
हे बघा मस्तपैकी झालेली आहे बिर्याणी,
बघू शकता, मस्त की बिर्याणी झालेली आहे आपली. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज आम्ही बनवतो,
चिंबोऱ्यांची बिर्याणी.
तर बघा त्या दिवशी आपण चिंबोऱ्याने गेलो होतो, मस्त की मोठी मोठी चिंबोरी आहेत. तर आज काहीतरी बोलू युनिक रेसिपी बनवूया. तर आज आपण बनवतो चिंबोऱ्याची बिर्याणी. तर कशी चिंबोऱ्याची बिर्याणी बनवतो ती तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल. तर आता जाऊया डायरेक्ट चिंबोऱ्यांची बिर्याणी बनवायला. तर फायनली कोमल रेडी आहेस ना?
हो,
तर काय काय लागेल बिर्याणीसाठी ते सांग जरा.
कांदा घेतलाय, आला लसूणची पेस्ट घेतले, कोथिंबीर घेतले, दही घेतले, चिंबोरी आणि सुहाना बिर्याणी मसाला आहे चिकन आणि टॅमॅटोची पेस्ट आणि कांदा वगैरे फ्राय करून घेतलेला आहे गोल्डन, आणि भात बनवून घेतलेला आहे आम्ही.
हां बरोबर. आणि इकडे बासमती तांदूळ आधीच रेडी करून ठेवलेला आहे,
हां, आणि हळद आणि मसाला, मीठ.
मसाला
तर आता आपण तेल टाकून घेऊया. आता आपण कांदा टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे आपलं.
किती टाकलेले आहेत कांदे?
चार मोठे
चार कांदे टाकलेले आहेत मोठ्या साईजचे.
गोल्डन ब्राऊन झालेला आहे बघा कांदा मस्तपैकी.
तरी अजून थोडा शिजवायला लागेल.
थोडा हो. आता आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया,
नंतर का टाकले
कारण खाली लागतं ना म्हणून करपते.
म्हणजे करपते, बरोबर आहे?
हां,
आधी टाकलं.
आता आपण टॅमॅटोची पेस्ट टाकूया.
किती टोमॅटो टाकलेस कोमल?
दोन
दोन टोमॅटो टाकलेत मोठे साईजचे.
मोठे साईज. टॅमॅटो बघा मस्तपैकी शिजलेला आहे मस्तपैकी. आता आपण हळद टाकूया त्याच्यात.
एक चम्मच हळद
मसाला दोन चमचे मसाला, घरगुती मसाला.
घरगुती. यावर्षी मस्त आपला लाल झाला मसाला.
चिमणी खाली होऊ नये.
हम्म, चिमणी खाली मस्त आहे की. त्या दिवशी मस्त आहे की चिमण्यांचा ब्लॉग कोमलचा चांगला गेला, तो व्ह्यूज चांगले भेटले त्याला टू के. कोमल खुश झाली. कोमल बोलता आज आपण चिंबोऱ्यांची बिर्याणी बनवूया. तर बोल ठीक आहे चालेल बनवूया चल.
आपण सुहाना बिर्याणी मसाला टाकूया.
तर खरी गेम या मसाल्यावरच आहे. म्हणजे ही पण तशी चिकन बिर्याणीसारखीच रेसिपी आहे,
सोपी आहे.
फक्त चिकन सोडून याच्यात चिंबोऱ्या आहेत, एवढाच फरक, बाकी काय नाही.
दही टाकून घेऊया. तर एक वाटी आहे.
एक वाटी दही टाकलेली आहे आणि आता मस्त की मिक्स करून घ्यायचं आहे. वास सुटलेला आहे आत्ताच,
सुटला का?
मग मसाला टाकलाच तर लगेच तिथपासून वास आला.
आता आपण टाकूया चिंबोरी.
मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तर त्या दिवशी गेलो होतो चिंबोऱ्या ना, तर त्यांची आज मस्त बनवली बिर्याणी. कोमल एक दिवशी आपण चिल्ली बनवू.
हो, बनवलेली ना चिल्ली.
तिथून कुठे बनवलेलीस? काजलने बनवलेली.
एक ग्लास पाणी घेतलेला आहे, तर पाणी टाकून घेऊया आपण. तर हलवून घेऊया मस्त.
तर घाटी मारून घेऊया, कारण नाही तर खाली लागेल.
आणि जर तुम्हाला अशाच रेसिपीचा व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट करा, नक्की बनवू आम्ही व्हिडिओ. बनवायचे ना कोमल?
हो, मस्तपैकी उकाला आलेला आहे. आपण मीठ टाकून घेऊया
किती चमचे टाकतास?
एक चमच,
एक चम्मच नको, अजून टाकावी,
थोडासा बस.
कारण आपल्या भातामध्ये पण आहे मीठ. खार नको व्हायला, आणि झाला तरी चालेल, <laughs> टाकता येईल नाही बरोबर कोमल?
मग
ओके ना?
मस्त झाले.
बघा मस्तपैकी उकळा आला आहे. तरी अजून किती टाईम लागेल
तरी आता पाच मिनटं लागतील फक्त.
शिजायला?
अर्धी शिजली.
म्हणजे तसे बोला तर ऐंशी टक्के झालेले आहे.
हां,
आता फक्त राहिले कोथिंबीर टाकायची.
कोथिंबीर टाकायची. आपण थोडा लाल कलर टाकून घेऊया.
थोडासा लाल कलर घेतला आहे जेणेकरून कलर आला पाहिजे. आणि बघा एक नंबर सुगंध आलाय खतरनाक. आता शेवटची स्टेप कोथिंबीर.
कोथिंबीर
तर कोथिंबीर टाकून घ्या आणि नंतर टाकणार याच्यावर
थोडीशी टाकते कोथिंबीर.
थोडीशीच काय, नंतर टाकणार आपण याच्यावर बासमती तांदूळ.
तांदूळ बघा मस्तपैकी सुटसुटीत झालेला आहे. तर आपण तो टाकून घेऊया. आता आपण फ्राय केलेला कांदा टाकूया, थोडा थोडा कोथिंबीर. परत आपण दुसरी भात
दुसरा लेअर रचूया. तरी किती जण जेवू शकता आपण याच्यात?
पाच जण सहा जण जेवू शकतो,
मोठी माणसं.
मोठे माणसं. आता शेवटचा आपण कांदा टाकून घेऊया, राहिलेला आहे तो. कोथिंबीर टाकूया.
आम्ही कलर काय टाकलाय नाही भातावर, तर झाकण देऊया. नंतर पंधरा मिनिटांनी नंतर बघू शिजली की.
शिजले काय तर ठीक आहे. तर पंधरा मिनटं आपण वाट बघू आणि मग झाकण उघडून बघू.
Fifteen minutes later.
हे बघा मस्तपैकी झालेली आहे बिर्याणी.
तर बिर्याणी रेडी आपली. इकडे आमची माई पण सज्ज खाण्याची. पाना पण आले, पण पानाला आज आहे उपवास, शनिवार. आणि बघू शकता मस्त की बिर्याणी झालेली आहे आपली. तर माई खाशील नाही काय चिंबोरी? तर बघा मित्रांनो मस्त की बिर्याणी झालेली आहे आणि चिंबोरी बघा मस्त भरलेली होती, अर्धी होती कोकी. तर कसा वाटला ब्लॉग हा तर नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर चला टाटा आणि बिर्याणी खायला या सांगायला विसरलं. मग काय बोलशील?
तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली आमची रेसिपी वगैरे. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
bye.